97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची तारीख जवळ येत असल्याने तयारीचा वेग वाढला असून या संदर्भात मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांनी प्रताप महाविद्यालयात आढावा बैठक घेऊन संपूर्ण संमेलन स्थळाची पाहणी केली. यावेळी खानदेश शिक्षण मंडळाच्या कार्यालयात सर्व शासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत तयारीचा आढावा घेऊन नियोजनाबाबत विविध सूचना त्यांनी केल्या. सदर बैठकीत प्रांताधिकारी तथा संमेलनाचे समन्वयक महादेव खेडकर, DYSP Sunil Nandwalkar, तहसीलदार सुराणा, पोलीस निरीक्षक विजय शिंदे, मुख्याधिकारी प्रशांत सरोदे, म.वा. मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश जोशी आणि संचालक खाशी मंडळाचे संचालक नीरज अग्रवाल, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता प्रांजल पाटील व यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी मंत्री पाटील यांनी तयारीसाठी मायक्रो प्लॅनिंग करा, कोणतीही उणीव राहू देऊ नका, जबाबदारीचे विकेंद्रीकरण करा आदी सूचना करीत तयारी कुठपर्यंत आली, आता कोणती कामे शिल्लक आहेत याची माहिती जाणून घेतली. मंत्री अनिल पाटील यांनी शासकीय अधिकारी व म.वा. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेत संपूर्ण स्थळाची पाहणी केली. यावेळी काही बदल देखील त्यांनी सुचवले. दरम्यान या पाहणी दरम्यान मंत्री पाटील यांनी महाविद्यालयाचे विद्यार्थी व युवतींशी संवाद साधत त्यांच्यात संमेलनाबाबत उत्सुकता देखील वाढवली. तालुक्यातील दहिवद शिवारात गेल्या काही दिवसात तब्बल 10 ते 15 शेतकऱ्यांच्या शेतातील विहिरीतून पाण्याचे पंप, स्टार्टर, वायरचे बंडल चोरीला गेल्याच्या घटना घडल्या आहेत. याबाबत काही शेतकऱ्यांनी पोलिसात तक्रारही दिलेली आहे. मात्र पोलिसांनी घटनास्थळी भेटही न दिल्याने चोरांची हिंमत वाढली असून शिवारात चोरीच्या घटना घडतच आहेत. दहिवदचे तुषार विश्वासराव पाटील यांनी 3 महिन्यांपूर्वीच पाण्याचा पंप चोरीची तक्रार पोलिसात दिली आहे. सदर चोर हा गावातीलच असल्याची दबक्या आवाजात चर्चाही सुरू आहे. त्यामुळे पोलिसांनी यात लक्ष घालावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. दरम्यान आतापर्यंत कुशल पाटील, प्रताप पाटील, त्र्यंबक माळी, किशोर पाटील यांच्या मोटर व केबल, तर तुषार पाटील, पन्नालाल पारधी, जीवन माळी, शरद पाटील, मनोहर पाटील, दिलीप पाटील, जगन्नाथ पाटील यांच्या मोटरी, तर प्रवीण पाटील यांचे स्टार्टर, रामदास माळी यांची केबल चोरीस गेली आहे. त्यामुळे ऐन दुष्काळात शेतकऱ्यांना याचा आर्थिक फटका बसत आहे. खरीप हंगाम 2023 मध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर केलेल्या 1021 मंडळांपैकी ज्या मंडळांचे विभाजन होऊन नवीन महसुली मंडळ स्थापन करण्यात आली आहेत आणि त्या महसुली मंडळात अद्याप पर्जन्यमापक यंत्र AWS बसवण्यात आलेले नाहीत, अशा नवीन महसूल मंडळांमध्ये देखील दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत घेण्यात आला असल्याची माहिती मदत, पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांनी दिली आहे.
नैसर्गिक आपत्तीच्या घटनांमुळे बाधित होणाऱ्या आपदग्रस्तांना तातडीने मदत देण्यासाठी गठीत मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक मदत, पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झाली. या बैठकीत सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, कृषी मंत्री धनंजय मुंडे, कृषी विभागाचे अप्पर मुख्य सचिव अनुप कुमार, मदत व पुनर्वसन विभागाच्या प्रधान सचिव डॉक्टर सोनिया सेठी यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या महसुली मंडळांना यापूर्वी जाहीर करण्यात आलेल्या मंडळाप्रमाणे जमीन महसुलात सूट, पीक कर्जाचे पुनर्गठन, शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती, कृषी पंपाच्या चालू वीज बिलात 33.5% सूट, शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्कात माफी, रोहयो अंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता, आवश्यक तिथे पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी टँकर्सचा वापर आणि दुष्काळ जाहीर केलेल्या गावातील शेतकऱ्यांच्या शेतीच्या पंपाची वीज जोडणी खंडित न करणे या सवलती लागू करण्यात येतील, असे नामदार पाटील यांनी सांगितले. बैठकीत उपसमितीने राज्यातील दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेऊन पाणी पुरवठा व चारा टंचाई करण्याच्या दृष्टीने आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना संबंधित विभागांना दिल्या. तसेच टँकरद्वारे पाणी पुरवठा केलेल्या पुरवठादारांची थकीत देयके पुरवठा व स्वच्छता विभागाने जलद गतीने निकाली काढावीत, असे निर्देश दिले. शहरातील प्रताप कनिष्ठ महाविद्यालयाची विद्यार्थिनी सृष्टी शिंदे हिने राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी केल्याने तिची राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर येथे संपन्न झालेल्या 19 वर्षाच्या आतील मुलींच्या क्रिकेट स्पर्धेत प्रताप महाविद्यालयाची विद्यार्थिनी सृष्टी मिलिंद कुमार शिंदे हिने सर्वोत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन केले. तिच्या या खेळीच्या आधारावर तिची गुजरात राज्यातील अहमदाबाद येथे 10 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या राष्ट्रीय स्तरीय क्रिकेट स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. सृष्टी ही 5 ते 9 जानेवारी दरम्यान मलकापूर येथे होणाऱ्या स्पर्धापूर्व प्रशिक्षण शिबिरात सहभागी होणार आहे. सृष्टी शिंदे ही प्रताप महाविद्यालयाच्या इतिहासात क्रिकेट स्पर्धेत राष्ट्रीय स्तरावर निवड होणारी पहिली महिला खेळाडू ठरली आहे. सदर निवडीबद्दल सृष्टी शिंदे हिचे खानदेश शिक्षण मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केले.